हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला ओव्हनचा वापर न करता घरच्या घरी मस्त असा अंड्याचा केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यात मस्त जाळीदार आणि स्पंजी केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर पहिल्यांदा तर इथं बघा, इथं मी दीड वाटी इतका मैदा घेतलेला आहे. मैदा मी छान चाळून घेतला आहे आणि त्याचसोबत पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त बघा इथं मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही इथं पिठी साखरेऐवजी जी आपली साखर असते ती साखरसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत इथं मी दोन अंडी घेतलेली आहेत. पहिल्यांदा तर अंडी बघा मी एका भांड्यामध्ये छान अशी फोडून घेणार आहे. हे इथं मी फ्रेश अंडी घेतलेत. तर फ्रेश अंड ओळखायचं कसं, त्यासाठी काय करायचं बघा, अंड फोडल्यानंतर आतला जो पिवळा भाग आहे बघा तो अगदी जसा आहे तसा दिसतोय, अजिबात पसरलेला वगैरे नाही, तर समजायचं की हे अंड फ्रेश आहे. आणि पिवळा जो भाग आहे बघा तो पसरट झालेला असेल, म्हणजे अंड्यामध्ये मिक्स झालेला असेल तर समजायचं की अंड बऱ्याच दिवसाचं आहे. तर बघू शकताय मी इथं दोन अंडी छान अशी फोडून घेतलेली आहेत. या व्हेसलनी बघा मी अंडी छान अशी फेटून घेणार आहे. अंड तीन ते चार मिनिटासाठी छान असं फेटून घ्यायचं. इथं मी व्हेसल वापरतीये, तुम पण तुमच्याकडे जर बीटर मशीन असेल तर तुम्ही त्या मशीनीने सुद्धा बघा अंड छान फेटून घेऊ शकता, किंवा नसेल तर तुम्ही या पद्धतीने बघा तीन ते चार मिनिटासाठी अंड छान असं फेटून घ्यायचं. बघू शकताय मी अंड व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपली जी पिठी साखर आहे ती पिठी साखर मी यामध्ये घालते आणि याला बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर पिठी साखर यामध्ये घातल्यानंतर सुद्धा बघा दोन ते तीन मिनिटासाठी याला कंटिन्युअसली हलवत बघा छान अशी साखर या अंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे मी पिठी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर पिठी साखरेऐवजी आपली नॉर्मल रेग्युलरची जी साखर यामध्ये वापरत असाल तर काय करायचं, साखर यामध्ये घातल्यानंतर बघा साखर या अंड्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत बघा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय मी तीन ते चार मिनिटासाठी याला बघा कंटिन्युअसली हलवत ही पिठी साखर या अंड्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मैदा घालतीये. तर मैदा यामध्ये घालताना बघा एकदम सगळा मैदा घालायचा नाही, थोडा थोडा करून यामध्ये मैदा घालायचा. बघू शकताय मी थोडा मैदा यामध्ये घातलाय आणि सेम त्याच प्रोसेसनी बघा कंटिन्युअसली हलवत बघा हा मैदा मी यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतीये. बघू शकताय मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. त्याचसोबत यामध्ये बघा आपली जी छोटी पळी असते त्या पळीने बघा अंदाजे तीन ते चार पळी इतके मी आपलं जे खाण्याचं तेल असतं ते तेल घेतलेलं आहे. तेल मी यामध्ये घातले. तेल यामध्ये घातल्यामुळं बघा आपला जो केक आहे तो मस्त सॉफ्ट स्पंजी होतो बघा. तुम्ही इथं तेलाऐवजी अर्ध तेल आणि अर्ध बटरसुद्धा वापरू शकता. तेल घालून परत एकदा मी याला बघा व्यवस्थित असं एखाद मिनिटासाठी मिक्स करून घेतलंय. त्यानंतर राहिलेला जो मैदा आहे त्यातला सुद्धा बघा अर्धा मैदा मी यामध्ये घातलाय.
आणि सेम त्याच प्रोसेसनी मैदा छान असा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर केक बनवायचं म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे हे बघा, आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं बॅटर तयार झालं तरच आपला केक छान असा मस्त जाळीदार होतो बघा. त्यासाठी काय करायचं, जितकं शक्य होईल तितकं बघा या बॅटरला व्यवस्थित असं कंटिन्युअसली छान हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं बॅटर छान असं फ्लफी होतं. बघू शकता मी राहिलेला जो मैदा आहे तो सगळा मैदा यामध्ये घातलेला आहे. सगळा मैदा यामध्ये घालून व्यवस्थित असं बघा दोन ते तीन मिनिटांसाठी छान मिक्स करून घेतलंय. मला बॅटर थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळं यामध्ये बघा मी दूध घालतीये. दूधसुद्धा बघा थोडं थोडं घालायचं, म्हणजे बॅटर जास्त पातळ झालं नाही पाहिजे या अंदाजाने बघा मी इथं थोडंसं दूध घातलेलं आहे. दूध घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतीये. बघू शकताय या पद्धतीने. इथं तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता किंवा थोडं दहीसुद्धा वापरू शकता, पण दूध घातल्यामुळं बघा आपल्या केकला मस्त असा कलर येतो, त्यामुळं मी दूध घातले. आणि त्याचसोबत राहिलेलं थोडंसं दूधसुद्धा मी यामध्ये घालते. म्हणजे हा केक बनवण्यासाठी इथं मला अर्धी वाटी इतकं दूध लागलेलं आहे. बघू शकताय दूध यामध्ये घालून छान असं कंटिन्युअसली व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. बघू शकताय आपलं बॅटर किती मस्त असं तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट बॅटर तयार झालंय. आता यामध्ये एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी अजिबात काहीही घालायची गरज पडत नाही. अगदी परफेक्ट बॅटर बनून तयार आहे. आता यामध्ये बघा सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे यामध्ये घालतीये मी एक चमचा इतका बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. बघू शकताय बेकिंग सोडा घालून मी याला अगदी एखाद मिनिटासाठी छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचसोबत यामध्ये बघा एक चमचा मी बेकिंग पावडरसुद्धा घालतीये. बेकिंग पावडरसुद्धा यामध्ये घालून मी परत एकदा याला अगदी एखाद मिनिटासाठी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुमच्याकडे जर थोडासा व्हॅनिला एसेन्स असेल तर तुम्ही यामध्ये थोडा व्हॅनिला एसेन्ससुद्धा वापरू शकता. माझ्याकडे सध्या नाही त्यामुळं मी घातलेला नाही. बघू शकताय बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. इथं आपलं केक बनवण्यासाठीचं परफेक्ट असं बॅटर बनून तयार आहे. आता केक ज्या टीनमध्ये बेक करायचा आहे तो इथं बघू शकताय मी या पद्धतीचा केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर या पद्धतीचा केक टीन नसेल तर तुम्ही आपल्या कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा केक बनवू शकता. त्याचसोबत इथं मी आपला रेग्युलरच्या नोटबुकचा जो पेपर असतो तो पेपर मी त्या केक टीनच्या आकारात छान कट करून घेतलेला आहे.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं बघा नॉर्मल पेपरऐवजी बटर पेपरसुद्धा वापरू शकता. बघू शकता हा पेपर मी छान असा टिनमध्ये बघा खालच्या साईडला व्यवस्थित असा सेट करून घेतला आहे. आता या टिनला बघा तेलाने छान असं व्यवस्थित ग्रीस करून घेते, म्हणजे काय होतं आपला केक बघा लवकर निघतो, अजिबात भांड्याला चिटकून राहत नाही. किंवा तुम्ही कुठलाही पेपर न वापरता बघा थोडंसं तेलाने म्हणजे टिनला छान ग्रीस करून घेऊ शकता आणि वरच्या साईडने थोडासा मैदा घालून बघा याला छान असं हलवून घेऊ शकता, त्याने सुद्धा केक अगदी लवकर बाजूला निघतो. बघा बघू शकताय मी केक टिनला छान तेलाने ग्रीस करून घेतलंय. आता यावरती बघा आपलं जे बॅटर आहे ते सगळं बॅटर मी या टिनमध्ये काढून घेतेय. टिनमध्ये बॅटर काढून घेतल्यानंतर बघा अगदी एखाद मिनिटासाठी ह्याला बघा दोन ते तीन वेळा छान असं टॅप करून घ्यायचं. त्यामुळं काय होतं केकच्या वरती बघा बबल्स वगैरे येत नाहीत, परफेक्ट केक बनून तयार होतो. आता वरच्या साईडने मी थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालतीये. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, घातले तरी चालतील किंवा नाही घातले तरीही चालतील. किंवा तुम्ही बघा यावरती थोडीशी आपली जी टुटी फ्रुटी असते तीसुद्धा वापरू शकता, म्हणजे चेरीसुद्धा वापरू शकता. मी थोडंसं बघा काजू आणि बदाम मी यावरती छान असं पसरवून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत बघा इथं मी गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पातेलं यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती छान असं प्रीहीट करून घेतलेलं आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय. आपलं जे मोठ्या आकाराचं पातेलं आहे ते सुद्धा बघा बऱ्यापैकी छान असं प्रीहीट झालेलं आहे. मी यामध्येच केक बनवून घेणार आहे. आता यावरती बघा या पद्धतीचं माझ्याकडे स्टँड आहे, ते स्टँड मी यावरती ठेवतीये. तुमच्याकडे जर या पद्धतीचं स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटी किंवा प्लेट बघा या भांड्यावरती उलट्या साईडला ठेवून म्हणजे पलटून घेऊन यावरती ठेवू शकता आणि वरच्या साईडने तुम्ही केकचा टीन ठेवू शकता. बघू शकताय आता अगदी हलक्या हाताने मी आपलं जे केकचं बॅटर आहे तो केकचा टीन मी यावरती ठेवला आहे आणि यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी बघा अगदी मीडियम गॅसवरती हा केक मी छान असा बेक करून घेणार आहे. इथं मी मोठ्या आकाराचं पातेलं वापरतीये, तुम्ही त्याऐवजी कढईतसुद्धा केक बनवू शकता. तर दहा ते बारा मिनिट झालेले आहेत, मी यावरचं झाकण काढून घेते आणि बघू शकताय आपला केक किती मस्त असा दिसायला लागलेला आहे, छान असा फुललेला आहे, मस्त कलरसुद्धा आलेला आहे. आता आपल्याला चेक करून बघायचा आहे केक छान असा बेक झालाय का नाही. त्यासाठी या पद्धतीची माझ्याकडे एक बघा टूथपिक आहे, ती टूथपिक मी अगदी केकच्या मधोमध घातली आहे आणि बघा अगदी हलक्या हाताने टूथपिक काढायची. बघू शकता या टूथपिकला थोडंसं बॅटर लागल्यासारखं दिसतंय, म्हणजे आपला केक व्यवस्थित असा बेक झालेला नाही. त्यामुळे मी यावरती झाकण ठेवून परत एकदा चार ते पाच मिनिटांसाठी केक छान असा बेक करून घेणार आहे.
बघू शकताय चार ते पाच मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलंय आणि केक अगदी व्यवस्थित असा दिसायला लागलेला आहे, मस्त कलर आलाय. तर सेम त्याच पद्धतीने बघा मी चेक करून बघणार आहे. बघू शकता या केकच्या मधोमध मी ही टूथपिक घातलेली आहे आणि टूथपिक अगदी प्लेन आलेली आहे, अजिबात याला बॅटर लागलेलं नाही, म्हणजे आपला केक व्यवस्थित असा बेक झालेला आहे. मी हा केक बघा साईडला काढून घेतलाय आणि बघा आपलं जे भांडं आहे म्हणजे जो केक टिन आहे तो छोटा पडला, त्यामुळं केक थोडासा वरच्या साईडने आलाय बघा, म्हणजे थोडा डोम शेपमध्ये आलेला आहे. बघू शकताय केक छान असा थंड झाला की मी बघा हा केक एका प्लेटमध्ये बघा छान पलटी करून घेतलाय आणि वरच्या साईडनी टिनला थोडंसं टॅप करून घ्यायचं अगदी हलक्या हाताने बघा, म्हणजे अगदी अलगद असा हा केक निघतो. आता वरच्या साईडला आपलं जे लावलेलं जो पेपर होता तो पेपर मी बघा काढून घेते आणि बघू शकताय किती मस्त अशी जाळी आलेली आहे, अगदी स्पंजी केक बनून तयार आहे. बघू शकताय मस्त असा केक दिसायला लागलेला आहे, अगदी सॉफ्ट केक तयार झालाय बघा, बघू शकताय. आणि कलर सुद्धा किती सुंदर असा आलेला आहे बघा, अजिबात इथं आपण कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेला नाही, अगदी बेकरीमध्ये मिळतो बघा, सेम त्या पद्धतीचा मस्त असा अंड्याचा केक बनून तयार आहे आणि किती मस्त असा दिसायला लागलाय बघा. अजिबात असं वाटत नाही की हा केक आपण पातेल्यामध्ये बेक करून घेतलेला आहे, अगदी ओव्हनमध्ये बनवतो सेम त्या पद्धतीने बघा. केक छान असा सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. आणि हा केक वापरताना बघा अजिबात आपण बघा जास्त इन्ग्रेडियंटसुद्धा वापरलेले नाहीत, अगदी कमी साहित्य वापरून हा केक बनवलेला आहे, तरीसुद्धा बघू शकता किती मस्त केक तयार आहे. आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे केक बनवण्यासाठीचं बघा, त्यामुळं या पद्धतीने तुम्ही एकदा हा अंड्याचा केक नक्की बनवून बघा, अगदी परफेक्ट तयार होतो. तर तुम्हाला मी हा केक छान कट करून दाखवते बघा, बघू शकताय मस्त केक कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त आतपर्यंत बघा छान अशी जाळी सुटलेली आहे, किती मस्त केक दिसतोय बघा. अगदी हाताने दाब म्हणजे प्रेस करून घेतेय बघा, तरीसुद्धा किती मस्त स्पंजी केक दिसायला लागलेला आहे. तुम्हाला मी आणखी एक स्लाइस कट करून दाखवते, बघू शकताय. तर या पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा घरच्या घरी मस्त असा लहान मुलांसाठी बघा किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा हा केक आहे बघा. तर तुम्ही घरच्या घरी या पद्धतीने मस्त असा झटपट अंड्याचा केक नक्की बनवून बघा, बनवायला आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.